राम राम मंडळी.
राम राम मंडळी. तर
तर देखा आज भलती थंडी पडली आमनाकडे आणि आज मालकला सांगा मी म्हटलं चला थोडंसं बाहेर शेकोटी करू आपण. तर देखा अशी शेकोटी करेल शे आज. आणि आज मनासोबत मालक शेतस आणि इकडे दुर्गेश पण येले.
तर देखा मंडळी, आज आम्ही शेकोटी पेटाई. शेकोटी लायसन आम्ही अंग शेकी राहणार, भलती थंडी पडेल आहे. तर जेवण झाये, मग म्हणतं थोडंसं अंग शेकू आपण. तर मग शेकोटी लाई दिनी आणि शेकोटीनी मजा काही अलगच आहे, एकदम थंडी जशी गायब होई जा. तर तर मग आमना ते फार्म हाऊसवर देखा कोण कोण येले.
दिनेश.
दिनेश आहे आणि दुर्गेश आहे. देखू शकता दुर्गेशसुद्धा म्हणे मला तुम्हाला फार्म हाऊसवर यावा नाही, तुम्हाला फार्म हाऊस देखा नाही. आणि दिनेशना मित्र येतो दुर्गेश, त्यामुळे मग दुर्गेश बी उन्हा होता. आणि मग सविता म्हणे चला म्हणे मग आपण सगळेजण आते अंग शेकू म्हणे.
आणि हा एकदम म्हणजे दुर्गेश होणा आणि दुर्गेशनी शेकोटी त्यांनीच पेटाडी.
मग
आणि आज आमले जुनी आठवण जाई मला आज की पहिले कसं राहील लहानपणी चार पाच जणी जण जर बटनूच शेकोटले तर त्यासनं चालू जाई.
<laughs>
आज मनी सासू आणि सकाळ तुम्ही सासू आण हाय मला आज आठवणं. आणि दुर्गेशला मी तोच किस्सा सांगणार होतो की जुनी जे जुनं लोकेशनं जे होतं बा शास्त्र शेकोटीनं आज ते तुनामुळे आज आमले पण भेटणं ते शेकोटी करायनं.
शेकोटी करायला भेट.
तर भलतं भारी वाटला ना आज एकदम.
ठीक आहे मंडळी, मग पुढला व्हिडिओ मला लवकरच भेटू.
आणि तुमनाकडे कशी काय शे थंडी ते पण सांगा.
सांगा.
आमनाकडे तर भलती जोर माशी.
<laughs>
आणि आज ना शेकोटीने व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार ते पण सांगा. तर पुढल्या व्हिडिओ आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.
राम राम.